सिस्पे, ट्रेंड्स, इन्फीनाईट या कंपन्यांची नावे तुम्ही ऐकलीत का? नक्कीच ऐकली असतील. किमान सिस्पे घोटाळा हे वाक्य तुमच्या कानावर नक्कीच पडले असेल. माजी खासदार सुजय विखे यांनी स्थानिक खासदारांवर या घोटाळ्याचा आरोप केल्यावर हे प्रकरण चर्चेत आले. कधी तीनशे, कधी चारशे, तर आता थेट एक हजार कोटींपेक्षा जास्त रकमेचा अपहार झाल्यानंतर सिस्पे घोटाळा किती मोठा आहे याचा अंदाज येतोय. विशेष म्हणजे या कंगाल झालेल्यांपैकी जास्त ठेवीदार हे आपल्या Ahilyanagar, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यातलेच आहेत. हा घोटाळा नेमका काय व विखेंचा नेमका आरोप काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पारनेर म्हटलं की ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आठवतात. गांधीवादी नेते म्हणून जगभर चर्चेत असलेल्या अण्णा हजारे यांच्यामुळे आपल्या पिढीला पारनेरची ओळख आहे. परंतु पारनेर अजून एका कारणानेही चर्चेत असते. पारनेर तालुक्यात यापूर्वी अनेकदा पतसंस्थांचे घोटाळे झाले. गोरगरीब ठेवीदारांचे लाखो रुपये अजूनही या बंद पडलेल्या पतसंस्थांमध्ये अडकलेले आहेत. काही वर्षांपूर्वी श्रीमंत बाजार नावाच्या ऑनलाईन ट्रेडिंगमध्येही ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये बुडाले. या ट्रेडिंगमध्येही ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये बुडाले. या ट्रेडिंगने त्यावेळी पंधरा ते वीस टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवले होते. विशेष म्हणजे या ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये अनेक उच्चभ्रू व मोठमोठे लोक अडकलेत. त्यानंतर सुप्यातील मनी मॅक्स कंपनीही अचानक चर्चेत आली. या कंपनीनेही बारा ते अठरा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवले. काही दिवस परतावा दिला आणि नंतर ही कंपनीच गायब झाली. या कंपनीनेही पारनेर आणि सुप्यातील लाखो गुंतवणूकदार कंगाल केले. आता लुटीची सवय झालेले पारनेर व जिल्ह्यातील अनेक शहाणे होतील असे वाटत असतानाच याच पारनेरमध्ये सिस्पे व नंतर ट्रेंड्स नावाच्या कंपनीनी आपले बस्तान बसविले. शेअर्स गुंतवणुकीच्या नावाखाली या कंपनीने दहा ते बारा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवले. आता या कंपन्यांचे एजंट स्थानिक असलेल्या लोकांचा या कंपनीवर विश्वास बसला. या कंपन्यांनी नेमका कसा विश्वास संपादन केला हे पारनेर तालुक्यातील एका गुंतवणूकदाराने दिलेल्या फिर्यादीनंतर चर्चेत आले. या गुंतवणूकदाराने कंपनीचे सीईओ अगस्त मिश्रा, संचालक राहुल काळोखे, गौरव सुखदेवे, प्रसाद कुलकर्णी, सचिन खडतरे, चेतन धर, ययातील मिश्रा, मार्केटिंग डायरेक्टर नवनाथ अवताडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे दोन हजार बावीसमध्ये फिर्यादीची कंपनीचे मार्केटिंग डायरेक्टर नवनाथ अवताडे यांच्याशी Ahilyanagar येथे ओळख झाली. आमच्या कंपनीत गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळेल असे अवताडे यांनी फिर्यादीत सांगितले. त्यानंतर फिर्यादीला पुण्यात बोलवून कंपनीच्या इतर लोकांशी ओळख करून दिली. या सर्वांनी ट्रेंड्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची माहिती दिली. आमच्या गुंतवणुकीत दहा ते पंधरा टक्के परतावा मिळतो असा विश्वास दाखवला. त्यानंतर फिर्यादीसह पारनेर तालुक्यातील अनेकांना पुण्यात बोलवून एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मीटिंग घेतली. हे हॉटेल व इतर झगमगाट पाहून ठेवीदारांचे डोळे पांढरे झाले. काही दिवस या गुंतवणूकदारांना दहा ते बारा टक्के परतावा देण्यात आला.
पहिल्यांदा परतावा येऊ लागल्यानंतर ठेवीदार वाढले. आता पारनेरच नाही तर Ahilyanagar, श्रीगोंदा येथील ठेवीदारही जोडण्यात आले. एकाला परतावा मिळाल्यावर त्याने आपल्या नातलगांना याबाबत सांगितले आणि कंपनीची चर्चा वाढली. एकट्या पारनेर तालुक्यात एकवीस हजार तीनशे एकसष्ट गुंतवणूकदारांनी तब्बल साडेचारशे कोटींची गुंतवणूक केल्याचे बोलले गेले. श्रीगोंदा व अहिल्यानगरमधील गुंतवणूकदारांचा आकडा वेगळाच असेल. ठेवी घेतल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच कंपनीने गाशा गुंडाळला. परतावा बंद झालाच, परंतु पारनेरमध्ये थाटलेले अलिशान कार्यालयही बंद झाले. हळूहळू आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर ठेवीदार आक्रमक झाले. गुन्हा दाखल झाला आणि या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली. चर्चा वाढल्यानंतर कंपनीचे नाव बदलले. परकीय चलनात शेअर्स बदलले जात आहेत, सॉफ्टवेअर दुरुस्ती सुरू आहे अशी कारणे सांगत कंपनीने गुंतवणूकदारांना झुलवत ठेवले. परंतु टार्गेट पूर्ण झाल्यानंतर कंपनी परांगदा झाली. स्थानिक एजंटही झोपेत असतानाच कंपनीने चंबुकबाळ उचलून नेले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर ठेवीदार प्रथम न्यायालयात गेले आणि नंतर पोलिसात तक्रार दाखल झाली. तक्रार दाखल झाल्यानंतर ठेवीदार हळूहळू पुढे येऊ लागले. हा घोटाळा हळूहळू कोट्यावधींच्या आकड्यांच्याही पुढे जाऊ लागला. शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शेतकरी, सामान्य कारखानदार आणि विशेष म्हणजे अनेक राजकीय पदाधिकारीही या घोटाळ्यात बुडाले. आता सगळ्यांचेच धाबे दणाणले आहेत. पैसे बुडाले ही खात्री झाल्यानंतर ठेवीदार आक्रमक झाले आहेत. हाच घोटाळा शनिवारी माजी खासदार सुजय विखेंनी आपल्या भाषणात बोलून दाखवला. खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता त्यांनी खासदारांच्या तालुक्यात घडलेल्या या घोटाळ्याचा पर्दाफाश केला. माजी खासदार विखे म्हणाले, सिस्पे घोटाळ्यात श्रीगोंदा, पारनेर व Ahilyanagar शहरातील अनेक गोरगरिबांचे एक हजार कोटी रुपये बुडाले. छोट्या गोष्टींवरून उपोषण, आंदोलन करणारे या विषयावर रस्त्यावर का उतरायला तयार नाहीत? या विषयावर का गप्प आहेत? लुबाडणारे कुणाचे कार्यकर्ते होते? सूत्रधार कुणाचा होता? कुणाच्या निवडणुकीत हे कार्यकर्ते सर्वात पुढे होते? कंपनीच्या मोटरसायकल वाटपास कोण उपस्थित होते? याची उत्तरे द्यावीत, असे जाहीर आवाहन माजी खासदार सुजय विखे यांनी विद्यमान खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता दिली. याचे व्हिडिओ लवकरच दाखवणार असून या सगळ्या प्रकरणात पर्दाफाश आपण करणार असल्याचेही विखेंनी आपल्या भाषणात सांगितले. त्यानंतर सिस्पे घोटाळ्याची चर्चा राज्यभर सुरू झाली. विखे म्हणाले, सिस्पे व इन्फिनिटी हा गुंतवणूकदारांवर दिवसा ढवळ्या टाकलेला दरोडा आहे. या प्रश्नावर एक तरी आंदोलन झाले का? जे छोट्या गोष्टींवर उपोषण करतात ते गप्प का आहेत? या विषयावर बोलायला कोणीच तयार नाही. या कंपनीचे संचालक माझे नातलग आहेत हे कोणी सांगितले होते? याचे व्हिडिओ कार्यकर्त्यांनी सर्वांना दाखवा, असे आवाहनही विखेंनी आपल्या भाषणातून त्यांच्या कार्यकर्त्यांना केले. खरं तर एवढ्या मोठ्या घोटाळ्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींनी आवाज उठवायला हवा होता, असं आता गुंतवणूकदार बोलू लागले आहेत. हा घोटाळा वाटतो तेवढा साधा नक्कीच नाही. अगोदर विश्वास संपादन करायचा, सुरुवातीला परतावा देऊन गुंतवणूकदार वाढवायचे, मोठमोठ्या लोकांना आपल्यासोबत घेऊन सामान्यांना लुबाडायचे, हे सगळे सोपे नक्कीच नाही. या सगळ्या प्रकरणाचा आकाश शोधायचे आव्हान पोलिसांसमोर आहे. परंतु आता गुंतवणूकदारांनीही या आमिषाला बळी पडण्यापासून वाचायला हवे, हेही तितकेच खरे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.